नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जाणून घेऊया आज तुरीला काय मिळतोय बाजारभाव. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोनशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, अकोला बाजार समितीमध्ये आवक मोठ्या प्रमाणावरती आलेली दिसते. तर कमीत कमी दर सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार सातशे ऐंशी रुपये. तर पुढील बाजार समिती आहे पुसद बाजार समिती. येथे आवक आलेली आहे फक्त अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार शंभर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चारशे ऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे सात हजार एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर लातूर बाजार समितीमध्ये सुद्धा आवक ही चांगल्या प्रमाणामध्ये आलेली दिसते. त्यानंतरची बाजार समिती आहे उदगीर बाजार समिती. उदगीर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे बावीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर हिंगोली बाजार समितीमध्ये मिळालेला आहे सहा हजार सहाशे रु पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे भोकर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे फक्त पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार एकशे पाच रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दरसुद्धा येथे मिळालेला आहे सहा हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, भोकर बाजार समितीमध्ये अतिशय कमी प्रमाणावरती आवक आलेली आपल्याला पाहायला भेटते. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.